छगन भुजबळ यांना पालकमंत्रीपद मिळावे, महादेवाला घातले साकडे. छगन भुजबळ हे येवला लासलगाव मतदारसंघात पाचव्यांदा आमदार झाले असून यावेळी त्यांना नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद मिळावे याकरता येवल्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी तसेच भुजबळ समर्थकांनी येवला मतदारसंघात शहरातील महामृत्युंजय मंदिरात महादेवाची महाआरती करत साकडे घातले आहे.
येवला लासलगाव मतदारसंघाचे अ, भुजबळ छगनरावजी भुजबळ साहेब सलग पाचव्यांदा निवड झाल्याबद्दल त्यांच्या मनापासून खूप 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 आभारी, धन्यवाद. आणि आता त्यांना पालकमंत्री पद मिळावं यासाठी आम्ही भोले बाबाच्या इथे साकडं घालण्यात आलो, अ, सा साकडं घालण्यासाठी आलेलो आहे आहोत आणि आणि त्यांच्यासाठी मनापासून आम्ही देवाकडे प्रार्थना पण करत आहोत.
येवला लासलगाव मतदारसंघातील मान्य श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे सलग पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. त- तरी येवला ना- येवला नाश येवला लासलगाव मतदारसंघाचे पाचव्यांदा ते अ, पाचव्यांदा आमदारपदी निवड झाली व नाशिक जिल्हा नाशिक जिल्ह्यातील अ, एकमेव वरिष्ठ अ, वरिष्ठ नेते म्हणून भुजबळ साहेबांना बघितलं जातं. त्यामुळे साहेबांना हे येव- येवला ना, ना- नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटावं याकरता आम्ही जोडीने व सर्व जय भोले परिवार हा महामृत्युंजय मंदिरामध्ये साहेबांना पालकमंत्रीपद भेटावं याकरता साकडं घालताय.